नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन अपडेटमध्ये व नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की तो कसा की ज्या शेतकऱ्याने धान विकलेले नाही किंवा पणन महासंघ असो, फेडरेशन असो किंवा आदिवासी विकास महामंडळ असो, यास धान दिलेलं नाही अशा शेतकऱ्यांना बोनस येणार नाही, असा एक संभ्रम शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेला धान उत्पादक. तर त्या सर्व धान उत्पादक शेतकऱ्यांचा संभ्रम पूर्णपणे दूर करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत ज्या धान उत्पादक शेतकऱ्यांनी आपला धान फेडरेशन असो, पणन महासंघ असो किंवा आदिवासी विकास महामंडळ असो यांनी माल विकलेला होता, त्याच शेतकऱ्यांना आत्तापर्यंत धान बोनसाचं वाटप चालू झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे पडत गेलेले आहेत, अजूनही काही शेतकऱ्यांचे पडत आहेत. परंतु या सर्व गोंधळामध्ये ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे परंतु धान विकला नाही, या शेतकऱ्यामध्ये एक असं वातावरण तयार झालेलं आहे की फक्त ज्या शेतकऱ्यांनी माल दिलेला आहे, धान विकलेला आहे, अशा शेतकऱ्यांचा बोनस सध्या पडत आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी फक्त नोंदणीच केली आहे परंतु माल दिलेला नाही अशा शेतकऱ्यांना बोनस मिळणार नाही, असं अफवेचा पेव निर्माण झालेला आहे. ही पूर्णपणे अफवा आहे शेतकरी मित्रांनो, कारण तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की स्वतः राज्याचे विधानसभेचे प्रतिनिधी माननीय विनोदजी अग्रवाल यांनी स्वतः VCद्वारे हे स्पष्ट केले की ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या शेतकऱ्यांनाही धानाचा बोनस हेक्टरी 20,000 मिळणार आहे. त्यामुळे कुणीही शेतकऱ्यांनी असं अफवा निर्माण करू नका की ज्या शेतकऱ्यांनी धान दिलेला आहे तुम्ही धानाची विक्री करा अथवा न करा, फक्त तुमची नोंदणी करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ज्या शेतकऱ्याची नोंदणी पूर्ण झालेली आहे त्या शेतकऱ्यांनाही बोनस मिळणार आहे. त्यामुळं कुणीही असं संभ्रमात राहू नये शेतकऱ्यांनी, कारण गेल्या 4 ते 5 दिवसामध्ये प्रत्येक जिल्ह्याचं धान वाटपाला सुरुवात झालेली आहे, धान बोनसाच्या वाटपाला सुरुवात झाली आहे आणि प्रत्येकाचा बोनस खात्यावर पडला जात आहे. परंतु शेतकऱ्याने असं लक्षात आणून घेतलं आणि त्यांचं बरोबर आहे. ज्या शेतकऱ्यांनी सध्या माल विकलेला आहे त्या शेतकऱ्यांचा सध्या धानाचा बोनस वाटप केला जात आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा माल विकलेला नाही त्यांचा बोनस सध्या पडत नाही, बरोबर आहे. परंतु राज्य शासनाच्या निधीच्या अभावी पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शेतकरी, जे शेतकरी धान विकलेले आहेत, फेडरेशनला असो, मार्केटिंग फेडरेशन असो, परत उत्पन्न महासंघ असो किंवा आदिवासी विकास महामंडळ असो, ज्याला ज्याला कोणी माल विकलेला आहे त्यांचे पैसे राज्य शासनामार्फत त्यांच्या खात्यावर शेतकऱ्यांचे वर्ग केले जात आहेत हेक्टरी 20,000 प्रमाणे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी फक्त नोंदणीच केली आहे परंतु माल विकलेला नाही, अशा शेतकऱ्यांचे पैसे सध्या पाठवले जात नाहीत, टाकले जात नाहीत. कारण प्रॉब्लेम हा निधीचा आहे. कारण पहिल्या टप्प्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी धान दिलेला आहे त्याच शेतकऱ्यांचे पैसे टाकले जात आहेत. त्यामुळे इतर जे शेतकरी फक्त रजिस्ट्रेशन करून बसलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी काहीही घाबरण्याची गरज नाही. तुमचेही पैसे येणार आहेत. राज्य शासनाने टोटल 1800 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 900 कोटी रुपयाचं वाटप होणार आहे आणि त्याही 900 कोटीच्या वाटपामध्ये राज्य शासनाचा निधीचा तुटवडा आहे. तुम्ही हीच गोष्ट नाही, आज धानाचाच बोनस काय, पीक विम्याबाबत ही हाच प्रॉब्लेम आहे, निधीची पूर्तता नाही. श्रावणबाळ योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, या सर्व गोष्टी जे राज्य शासनाने आतापर्यंत काही तटवलेल्या आहेत, फक्त निधीच्या पूर्ततेमुळे काही गोष्टी तटलेल्या आहेत. राज्य शासन वेळोवेळी जसा जसा निधी येईल तसतसा जो कुठल्याही योजनेचा लाभधारक शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर टाकणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यामध्ये, धान उत्पादक शेतकऱ्यामध्ये एक मोठा संभ्रम निर्माण झाला होता की आमचे पैसे येणार नाहीत कारण आम्ही धान विकलेले नाही. ज्या शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे तो माल विको अथवा न विको असा शेतकरी, तोच शेतकरी लाभधारक राहील. तो सध्या माल विको अथवा न विको, फक्त त्या शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन असणं अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन अनिवार्य नोंदणी केलेली आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांना धानाचा बोनस मिळणार आहे. फक्त पहिल्या टप्प्यामध्ये हे धान विकलेल्या शेतकऱ्यांचे पैसे वितरण सध्या चालू आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये इतर जे राहिलेले शेतकरी आहेत नोंदणी करत, त्या सर्व शेतकऱ्यांचा हेक्टरी बोनस 20,000 प्रमाणे मिळणार आहे. त्यामुळं कुणीही धान उत्पादक शेतकऱ्यांनी असं संभ्रम निर्माण करून घेऊ नका की आमचे पैसे येणार नाही आहेत, तर तुमचेही पैसे येणार आहेत दादा, काळजी करू नका. फक्त निधीचे तुटवडा असल्यामुळं राज्य शासनानं पहिला आणि दुसरा टप्पा निर्माण केला आहे.
तुमचेही पैसे येतील आणि तेही लवकरात लवकर येतील. आणि तशी अपडेट येताच आपण चॅनलवर लागलीच व्हिडिओ टाकणारच आहोत. त्यामुळे जर तुम्ही सर्वजण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेतकरी मित्रांनो, घाबरू नका. धान उत्पादक शेतकऱ्यांनी कोणीही टेन्शन घेऊ नका की नोंदणी करूनही तुमचे पैसे जर आले नसतील तर तुमचे पैसे येणार आहेत. आणि नोंदणी करून ज्यांनी धान दिलेला आहे त्यांचे पहिल्या टप्प्यामध्ये राज्य शासन पैसे टाकण्याची पूर्तता करत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी कोणीही संभ्रम करून न घेता इतर जे नोंदणीकृत सर्व शेतकऱ्यांना राज्य शासनामार्फत हेक्टरी 20,000 प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुणीही चिंता करू नका. धान उत्पादक जो शेतकरी आहे, ज्याच्या सातबाऱ्यावर धानाची नोंद आहे, ज्यांनी ॲग्रिस्टेक कार्ड काढलेलं आहे, ज्याची KYC झालेली आहे, या सर्व गोष्टीमध्ये जो शेतकरी पूर्ण आहे त्या शेतकऱ्यांचे पैसे येणार आहेत. अजूनही ज्यांनी धान विकलेले आहेत त्यांचे पैसे वाटपाची प्रक्रिया चालूच आहे. ती प्रक्रिया पूर्ण होताच राज्य शासन जे नोंदणीकृत इतर जे माल न विकलेले शेतकरी आहेत त्यांचे पैसे टाकणार आहे. आणि याबाबत शेतकऱ्यामध्ये जनजागृती व्हावी यासाठी आमदार आणि लोकप्रतिनिधी विधानसभा सदस्य विनोद अग्रवाल यांनी सुद्धा स्वतः स्पष्ट केले की राज्य शासनाजवळ निधीची पूर्तता नसल्यामुळं राज्य शासनाने या प्रक्रियेचे 2 टप्पे निर्माण केलेले आहेत आणि एका टप्प्यामध्ये आतापर्यंत पैसे त्यांनी पाठवलेले आहेत, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये जे नोंदणीकृत शेतकरी आहेत, माल विको अथवा न विको, त्यांचे पैसे पडणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.